हाय, तुमचं पण बाळ असं बोलू शकतं का? ते तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांना दाखवा. इथं पावसाचं वातावरण झालं होतं, म्हणजे थोडासा पाऊस पडतच होता. पाऊस उघडला, मग थोडंसं बाहेर जायला निघाले आणि थोडंसं पुढं आले पायी पायी चालत, कारण बाळ मागं लागतं त्याच्यामुळं. इथं मम्मीने पैसे आणि पिशवी दिली होती, म्हणे सामान आणायला जाय. पाऊस चालू होता, मग मिरच्याची भजी खायची होती, इच्छा झाली होती. मग ती मिरच्या, बटाटे, दूध आणि हळद पावडर संपली होती, ती मेन आणायची होती, तिथं आणली. आणि मॅगी नाही भेटली म्हणून हे नूडल्स आणले. तिचा साबण संपला होता, तिचं साबण लगेच खोलून अंगाला लावायची तयारी चालू झाली. इथं तिला लाया आवडता, मग तिच्यासाठी भेळ आणली होती.
काय खातंय?
आणि ऐका, घरात लहान बाळ असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा.
चॉकी खातंय? चॉकी खायची नसती ना? चॉकी खायची नसती ना? हां हां, चॉकी खाल्ल्या बू होतोय ना? हो. कशी चॉकी फेकून द्यायची? कशी फेकायची नीट दाखव. हां, चॉकलेट कोणीच खायचं नाही ना? का रे बाळा, इकडे बघ सानू, चॉकलेट कोणी खायचं नाही ना? नाही ना? चॉकलेट शी आहे ना? शी. हां.